चला आता श्रावण महिना लागला आणि सणांना सुरुवात झाली. श्रावण महिन्यातले दिवस कसे जातात समजतसुद्धा नाही. उद्या उद्या करून बऱ्याच गोष्टी राहून जात होत्या. आता मी गणपतीसाठी एक आसन करत आहे. त्यासाठी बघा एका मोठ्या टोपल्याच्या साहाय्याने गोल कापून घेतलेला आहे. समोर व्हिडिओ असला तर तो दाखवतेस किंवा नाही आला असेल तर तुम्ही समजून घ्या. असा गोल तयार झाला आहे किंवा एखाद्या परातच्या आकाराचा सुद्धा घेऊ शकता. आणि कॅनव्हास नव्हतं त्याच्यामुळं मी काय केलं, एका दिवशी कापडी पिशवी आहे ना ती अशी गोल कापून घेते कडक राहण्यासाठी आणि तो मधात टाकणार आहे. हे वरचे दोन पीस आहे आणि खालचा एक, आणि ते छान असं कापून घेतल्यावर एकावर एक ठेवून कसं शिवायचं ते सुद्धा तुम्हाला पुढे बघण्या बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, कारण खूप छान झालेलं आहे. मला असं वाटलंसुद्धा नव्हतं की एवढं छान असं होईल म्हणून, ते घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने. आणि असे तीन कापड आपल्याला लागणार आहे, दोन हे कापड आणि एक कॅनव्हास म्हणून आतमध्ये टाकायला. आता हे दोन्ही कापड वर ठेवायचे शिवताना आणि कॅनव्हास खाली ठेवायचं, म्हणजे मग नंतर आपल्याला पलटवता येते ते. आता सर्व झाल्यावर तुम्हाला दिसेलच किती सुंदर आपलं आसन झालेलं आहे. आणि थोडंसं बाकी आहे ना ते उद्या बनवावं लागेल कदाचित, कारण बघा आता हे दोन्ही खाली मी तो आपला पिशवी ठेवली, दोन हे वरून ठेवले आणि आता याच्यावर सगळीकडनं अशी गोल शिलाई मारून घेते आणि थोडीशी जागा ठेवते पलटण्यासाठी. बघा नंतर थोडीशी जागा ठेवून मी हे पलटून घेतलेलं आहे. नंतर आता बघा मी फ्रिल घेत आहे. फ्रिलसाठी बघा मी एवढ्या रुंदीचा कापड घेतला, असे प्लेट प्लेट्स करून घेते आणि नंतर जो आपला गोल आहे ना त्याला अशाच पद्धतीने फ्रिल लावून घ्यायच्या. आधी करून ठेवल्या ना तर मग म्हटलं लावायला सोपं जाईल, पण बराच वेळ लागला कारण ते हळूहळू हे सर्व कामं करावं लागले. आणि नंतर तो व्हिडिओ राहून गेलेला आहे की फ्रिल लावताना कशी लावायची. फक्त असं आहे ना, जसं मी ठेवलेलं ना असंच कापड ठेवायचं आणि तो गोल साईडनं जोडून घ्यायचा आणि खूप छान आसन तयार होते. आणि ज्यांना शिवण्याची आवड आहे ना त्या नक्कीच बनवू शकतात आणि ज्यांना शिवण्याची आवड नाही ना त्या कोणाकडनं बनवूनसुद्धा घेऊ शकतात आवडत असेल तर. आणि या पद्धतीने आपण घरच्या घरी बऱ्याच वस्तू करू शकत असतो आणि तेच मी आज करत होती. बऱ्याच दिवसापासून मला ह्या कापड तर आणून ठेवला होता, पण उद्या उद्या करू उद्या करू हे होतच नव्हतं, कारण बाकीचे घरातली कामं बागकाम हे सर्व करता करता खूप वेळ होऊन जायचा आणि ते राहून जायचं. पण आज मी वेळ काढला, मी म्हटलं चला आता आपण करून घेऊया, थोडंसं कामाला लेट झालं तर चालून जाईल. आणि आज तसं केल्यामुळे माझं काम झालं. पूर्ण आसन झालेलं नाही आहे. तुम्हाला पूर्ण आवडलं असेल ना तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तो राहिलेला अजून थोडंसं मला पूर्ण करायचं आहे, कारण वेळ झालेला होता. मग मला थोडंसं वरसुद्धा बागेचं काम करायचं होतं, त्याच्यामुळं मी बाकीचं राहू दिलं. मग जेवढं झालं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आज. या पद्धतीने मग वरून बघा खाली तो आपला गोल आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने ठेवायचं.
बघा मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्रावण महिना लागला ना तर आपल्याला सणासुदीची चाहूल लागते आणि आपल्याला पण असं वाटते काही ना काही नवीन बनवा. म्हणून मी बघा हे गणपती आसन बनवलं, असं गोल आहे हे बघा, हे खाली टाकल्यावर तुम्हाला समजेल. आणि फ्रील लावलेलं छान, याच्यामध्ये सुद्धा फ्रील आपण लावू शकतो किंवा आता इथं वरून लेससुद्धा लावू शकतो.
बघा या पद्धतीने खूप छान झालं. आपण हे ताटकवर म्हणून पण वापरू शकतो. आणि मध्ये मला जे काही करायचं आहे ना ते आता उद्या करेल आणि त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. बघा आता गोल आखून घेतला, पण आता जायचं आहे मला वर पाणी द्यायला झाडांना.
आता हे राहून गेलं.
बागेमध्ये आले पाणी द्यायला, कारण आज ऊन तापले आणि थोडे झाडं सुकले, त्याच्यामुळे अर्धं काम राहिलं आहे आता शिवण्याचं, ते उद्या करेल.
एवढ्यात व्हिडिओ कमी येत होते कारण मी झाडांचं दुसरं चॅनल आहे माझी छोटी बाग, झाडाविषयी माहिती असेल ना नक्की बघा. त्याच्यावर मी असे झाडं सेल केलेले आहे आपल्या चॅनलवर. त्याच्यामुळं दोन तीन दिवस ते पॅकिंगचं कामसुद्धा सुरू होतं. आणि ज्यांना आवड असेल ना त्या ते लोक हे झाडं वगैरे त्यांना खूप आवडीने लावत असतात, त्याच्यामुळं.